ओम परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण पहिलं, मी सुवासिनी मी तपस्विनी, याचा भाग तिसरा. श्री परशुराम भाऊंचे चौथे पूर्वज गणेश भट यांनी पावसेत स्वकर्तृत्वानं मोठं घर बांधलं. तेच चरित्रपुरुषाचंही जन्मगृह होय. गणेश भटांचे पणजोबा श्रीयुत गोविंद भट हे स्वरूपानंद स्वामीजींच्या गोडबोले घराण्यातले ज्ञात असे मूळ पुरुष होत. त्यांच्यापासून श्री स्वामींची पिढी दहावी येते. श्री परशुराम पंत गोडबोले हे विशेष कर्तबगार पुरुष असून विद्याव्यासंगाची त्यांना विशेष आवड असल्यानं तत्कालीन पारंपरिक बाळबोध आणि संस्कृत शिक्षण तर पंतांनी उत्साहानं पूर्ण केलंच, पण इंग्रजी सत्ता भारतात प्रस्थापित झाल्यानंतर ज्या पहिल्या भारतीय पिढीनं वाघिणीच्या दुधाचा आस्वाद घेतला ती पंतांचीच पिढी. श्री परशुराम भाऊ हे आपल्या अंगच्या गुणांच्या सामर्थ्यावर शिक्षण खात्यातील नोकरीत वरिष्ठ श्रेणी भूषवून विशेषतः बेळगाव, धारवाड या भागात नोकरी करून इसवी सन अठराशे त्र्याऐंशी साली सेवानिवृत्त होऊन पावसला परत आले. त्यांना चांगलं आयुष्य लाभलं. दोन मुलगे, दोन सुना, नातवंड असा गजबजलेला आणि सुखी संसार त्यांना आयुष्याच्या उत्तरार्धात लाभला. दुधावरच्या साईंपैकी एका नातीचं लग्न, दोन नातवांच्या मुंजी पंतांनी तृप्त नजरेनं पाहिल्या आणि पाच सहा वर्षांच्या खोडकर चरित्र नायकालाही अंगाखांद्यावर खेळवीत त्यांनी पावस इथंच पंचाहत्तराव्या वर्षी इसवी सन एकोणीसशे नऊ साली सुखानं देह ठेवला. अवतारी महात्म्यांच्या जन्मापूर्वी त्या त्या घराण्यात काही पिढ्यांकडून उत्कट स्वरूपाची ईशसेवा, लोकसेवा घडते अशी इतिहासाची साक्ष आहे. गोडबोले घराणंही पावस गावात आणि पावसेच्या पंचक्रोशीत दानशूर, आतिथ्यशील, ईश्वरनिष्ठ म्हणून प्रसिद्ध होतं. त्यात प्रपंचातल्या धन्यतेबरोबरच श्री पंतांनीही आपल्या आचरणानं भर घातली. गावात कुणीही पांथस्थ आला की त्याची सोय परशुराम भाऊ गोडबोल्यांकडे व्हायची हे सगळ्या गावकऱ्यांनीच जणू ठरवलेलं.
सुमारे शंभर वर्षांपूर्वी पंतांना पन्नास पंचावन्न रुपये म्हणजे आजच्या काळातले पाचशे रुपये पेन्शन मिळत असे. शिवाय नोकरीच्या काळातही त्यांनी अर्थसंग्रह चांगला केला होता. एकदा सबंध पंचक्रोशीतील ब्रह्मवृंदाला निमंत्रण देऊन श्री परशुराम पंतांनी आवळी भोजनाचा टोलेजंग कार्यक्रम आपल्या घराच्या परिसरात केला होता. त्यावेळी एकंदर चार पाचशे लोक टिपूर चांदण्यात ह्या भोजनाला उपस्थित होते. चरित्र पुरुषाच्या पितामही सौ गंगाई यांनी वाडी क्षेत्रात तपस्या करून स्वगृही परतल्यावर इहलोकी किती वास्तव्य केलं, त्यांचे आणखी स्वभाव विशेष काय होते ही माहिती उपलब्ध नाही. यानंतरच्या प्रकरणात श्री स्वामींच्या परमपूजनीय मातृपितृचरणांचं पावन दर्शन घ्यावयाचं आहे. त्यांच्या बंधुभगिनींचाही अल्प परिचय करून घ्यायचा आहे. तेव्हा या भागाबरोबरच या पहिल्या प्रकरणाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण दुसऱ्या प्रकरणाचं वाचन क्रमशः ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु. श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.